नमस्कार. अर्जुन, मधुभाऊ आणि सायली तिघही आता प्रियाच्या रूममध्ये पुरावे शोधण्यासाठी गेलेले असतात. पुरावे शोधत असताना आता मधुभाऊंना प्रियाच्या रूममध्ये सायलीचा लहानपणीचा फोटो सापडतो. ते बघून मधुभाऊ शॉक होतात. मधुभाऊ म्हणतात, हा तर साहूबाळाचा फोटो आणि तो आता प्रियाकडे काय करतोय? मधुभाऊ शॉक झालेले असतात. अर्जुन आणि सायलीचं लक्ष आता मधुभाऊंकडे जातं. आता सायली म्हणते, काय झालं? त्यावर अर्जुन म्हणतो, काय झालं? दोघंही तिथे येतात आणि म्हणतात, काय झालं मधुभाऊ, सांगा ना. त्यावर मधुभाऊ म्हणतात, हा बघा, हा साहूबाळाचा लहानपणीचा फोटो. साहूबाळ लहानपणी जेव्हा मला तिथे भेटली होती ना, तेव्हा हा तिच्याकडे असणारा फोटो, हाच फोटो आहे साहूबाळाचा. आणि हा आता प्रियाकडे कसा आला मला काही कळत नाही. आता हे ऐकल्यावर अर्जुन म्हणतो, हा फोटो तर तन्वीचा आहे, तन्वीचा. आता अर्जुनला कळून चुकलेलं असतं तन्वी म्हणजेच सायली आहे. आता अर्जुन म्हणतो, म्हणजे सायली हीच तन्वी आहे. आता ही जी प्रिया आहे ना, ती खोटं रूप घेऊन या घरात आलेली आहे. त्यामुळे तिने खोटं रूप घेण्यासाठीच सायलीचा लहानपणीचा फोटो आणि बरंच काही चोरी केलेलं होतं आणि त्या चोरीच्या आधारेच ती या घरात तन्वी म्हणजेच प्रिया बनून आलेली आहे आणि सायलीच खरी तन्वी आहे हे आता कळल्यामुळे अर्जुन खुश झालेला असतो. अर्जुन आता खाली येतो. अर्जुन खाली येतो आणि पूर्णाजी लाख मारतो. लगेच कल्पनाला सुद्धा बोलवतो. तिकडनं प्रताप पण धावत येतो. काय झालं अर्जुन, काय झालं? त्यानंतर अर्जुन म्हणतो, थांबा, तुम्हाला ना एक मोठी गोष्ट सांगायची आहे. त्यावर प्रताप म्हणतो, मोठी गोष्ट? अशी कोणती मोठी गोष्ट आहे तुझ्याकडे? आता अर्जुन काहीतरी सांगणार म्हणून पूर्णाजी सुद्धा कान लावून बसलेले असतात. आता अर्जुन म्हणतो, पूर्णाजी तुला माहिती आहे का तू किती सायलीला त्रास दिला, तुला आठवतंय? अगं तुझ्या सायलीला त्रास दिला तीच तुझी खरी तन्वी आहे. आता हे ऐकल्यावर पूर्णाजीला धक्का बसलेला असतो. पूर्णाजी म्हणते, काय बोलतोस अर्जुन, तुला काय बोलतोस कळतंय का? त्यावर अर्जुन म्हणतो, होय मला बरोबर कळतंय काय बोलतोय ते. तुला माहिती आहे का तन्वी लहानपणी कशी दिसायची? त्यावर पूर्णाजी म्हणते, होय चांगलंच आठवतंय मला. त्यावर आता अर्जुन म्हणतो, बघ बघ हा फोटो बघ, हा लहानपणीचा तन्वीचा फोटो आहे आणि तन्वी म्हणजे सायली आहे आणि ह्या प्रियाने हा फोटो चोरून तिच्या कपाटात ठेवला होता, कारण आपल्याला आपली सायली खरी तन्वी भेटली असती म्हणून. तुझ्या लक्षात येतंय का, ही प्रिया ही भामटी आहे, ती खरी तन्वी नाही आहे आणि खरी तन्वी ही सायली आहे. तुला आठवतंय का पूर्णाजी, परवा तू जो शिरा खाल्लास ना, तो शिरा प्रियाच्या हातचा नव्हता तर खऱ्या तन्वीच्या हातचा होता, म्हणजेच माझ्या बायकोच्या सायलीच्या हातचा होता. तुला आठवतंय का, सायलीच्या हातचा शिरा तू खाल्लास कारण तुला असं वाटलं तो प्रियाने बनवलाय. अगं तो प्रियाने नाही, सायलीने बनवला होता आणि सायलीने बनवला म्हणूनच प्रतिमा आत्याच्या हात हातची चव त्या शिऱ्याला आली होती. ते ऐकल्यावर पूर्णाजी बोलते, हो बरोबर आहे, प्रतिमाच्याच हातची चव होती. अगं तुला कळत कसं नाही, प्रतिमाच्याच हातची चव येणार. प्रतिमा आत्याच खरी आई आहे ना तन्वीची, आणि ही तन्वी म्हणजेच सायली आहे. ते ऐकल्यावर आता पूर्णाजी खुश होते. पूर्णाजी जाऊन आता सायलीला मिठी मारते. आता तेवढ्या तिथे प्रिया म्हणजेच खोटी तन्वी आलेली असते. खोट्या तन्वीला बघून आता प्रताप रागाने लालबुंद झालेला असतो. आता पूर्णाजी सुद्धा रागावलेले असतात. प्रिया आतमध्ये येते. आता पूर्णाजी म्हणतात, कोण आहेस तू? त्यावर प्रिया म्हणते, अगं पूर्णाजी मला ओळखली नाहीस? त्यावर आता लगेच प्रताप म्हणतो, तू तर खोटारडी आहेस. आता प्रताप आणि पूर्णाजी तन्वीवर खूपच म्हणजे प्रियावर खूपच रागावलेले असतात. ते दोघंही आता प्रियाला घराबाहेर काढतात. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.